राम राम मामा.
राम राम.
गाव कोणतं आहे?
खतगाव.
खातगाव का? नाव सांगा ना तुमचं.
गंगाराम नामदेव गायवळ.
हां, हे धंदा केव्हापासून करता?
धंदा तर 2 वर्ष झालं.
हे ह्या टोपलीत काय काय?
त्याच्यात मेथी.
काढा ना, बघू द्या ना. हां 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 हां.
कद्दू.
दुसरं काय?
कद्दू.
कद्दू तर तुमचा लय मोठा दिसायला.
हा हाय.
बाबा बाबा बाबा, याची काय लावली किंमत?
याचे का 15 रुपये.
15?
हां.
तरी जास्त झाला.
हां.
हा.
घ्या, तर कमी जास्त काही होईल.
आणि भोपळं?
भोपळं 50.
असं का?
हां.
तुमचं ते मागं भोपळं घेतलेलं, त्या भोपळ्यानं भोपळंच करून टाकलं सर्व.
हां, भोपळं.
वा वा, भोपळं चांगलं आहे बघा हे. हे 50ला लावलं का?
हां.
आम्ही तुम्हाला 40ला मागितलं होतं.
हां, शेंगा आहेत वाल्याच्या.
बरं बरं बरं, अच्छा.
वाले.
शेंगा आहेत का?
हां.
मळ्यामध्ये कोण कोण राबते?
मळ्यात एकटाच.
तुम्ही का?
हो.
आणि तुमचे मुलं तर म्हणतात की करू नका काम.
हा, मुलं काही करीत नाहीत, मुलं दोन दोन करीत.
कसे काय पण तुम्हाला करू नका म्हणतात ना ते काम?
नाही नाही, ते यायचे ते.
पण मामा वारकरी, तुम्हाला हे शोभत नाही ना मुलाचं नाव बदनाम करणं.
हां. मुलाचं नाव मुलानं द्यावं, खायला द्यावं.
हां हां.
मायबाप आहेत म्हणावं.
हां.
त्याला काही मायबाप आहेत का?
हां.
हां? सासरवरचे लोक आहेत गोड.
पण मला तर मी विचारलं त्यावेळेस ते म्हणले की वा आम्ही त्यांना घरी राहा म्हणतो, आराम करा म्हणतो.
हो. हो, खायला आराम करा म्हणजे काम करू नका.
हां. हां.
पण खायला काही लागेल का नाही? दवाखाना आहे. 4 वर्ष जर म्हातारी पाय मोडून जाग्यावर बसली, काही लागेल का नाही?
बरं बरं, म्हणजे तुमचं म्हणणं की मुलाचा दोष आहे.
मुलाचा दोष नाही.
हां.
त्याच्या हातचं नाही ना.
कसं काय?
मास्तरच हातचं.
असं.
मग किंवा ती पण त्याचे गुरु.
हां हां हां. हां हां हां, ते गुरु तर प्रत्येकाच्या ठिकाणीच असते की हो.
त्याच्या आपली झाकली मूठ 1.25 लाखाची.
असं असं असं.
हां, लाखाची बदनामी नको.
हां हां. हां हां.
होईन तोवर करायचं.
म्हणजे तुमचं सर्व काही सुनच वरच आरोप आहे का काय मग?
हां.
हां, बरं बरं, मग सुनाला मग लेकीप्रमाणे सांभाळायचं ना.
लेकी पण मग ते असते काहीतरी.
तसं नसतंय, तुमची मुलगी जी स्वतःची आहे का नाही?
स्वतःची
आपल्या मुलीला कसं आपण आपुलकीनं हां.
ते लग्न झाले की 15 साल बाजूला राहिली, ते उगं बारा भानगडी काढून उपयोग नाही.
असं का?
हां.
अच्छा अच्छा, बरं बरं बरं.
सख्या तुला बहिणीचीच आहे, ती काही लांबली का?
हां हां.
पण ते गावात गावात गोताळा, ते आपलं जमत नाही. नाही तर नाही, तिची माय आजी.
आणि दुसरा मुलगा काय करते?
आजचे धंदाच.
ते बी का?
हां, परळीला राहते.
दोघंही परळी, एक परळीला आणि एक इथं.
हां.
माऊलीची आहे ओळख मला.
हां.
हं, हं, हं.
एक परळीला राहते.
हं.
त्यांना बोर पाडून दिलं, त्याच्याच हिशाचंच माल आपला मी करीता खातो, ते काही नेत बी नाही.
हां.
हं.
कोण नेत नाही?
ते परळीवाला.
परळीवाला.
हं.
बरं बरं.
ते काहीच नेत नाही.
हां.
आपणच करा आणि खा.
बरं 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 बरं. ठीक आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता आहेत का घरी?
हां.
घरी आहेत का बाहेर आहे? आता बाहेर आहेत की?
आता बाहेर भाजी काय.
हां, मग म्हातारीला का पैसे पिसे देता का नाही भरपूर?
म्हातारीला सगळं पुरवा लागते.
तुम्हीच करता सगळं?
हां, कोण करते? औषध गोळ्या हाताखाली सगळे द्यावं लागते.
हां हां, म्हणजे थोडं लंगडं काम झालं तुमचं.
हां, लंगडं. म्हातारा काही करताच येत नाही.
हां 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 हां. मग सुना वगैरे काही करू लागत असतील की घरात?
सुना नाही, त्या जवळचे काय दोन दोन कडे येतात. परळीला कवा यावं?
हां.
ही गावातली तिच्या तीच घमंडीच्या.
हां हां हां. जाऊ दे असा. रामकृष्ण हरी म्हणा, देवाच्यावर विश्वास ठेवा. हां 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 हां. पण फिरू नका म्हणतात हो माऊली तुम्हाला, हां.
देवानं गेलं असे हातपाय चालायचं, फिरायचं, आपली कोणची नको उत्पन्न आहे का? करायचं, खायचं, हे काही वाईट आहे का? आपल्या घरचा माल आहे, शेतीतला का करायचा खायचा.
पण वय तर झालंय का नाही भरपूर तुमचं?
वय 85-86 वय आहे.
हां, मग एवढं वय झालं असताना तुम्ही मुलाचे उगच विनाकारण हे करता का नाही?
मुलाची काहीच नाही.
हां.
देवानं आयुष्य दिले, 60 वर्षात मरून चाललेत.
हां हां हां.
अजून काही नाही का, धंदा करायला दिवसभर फवारा पाठीवर घेऊन फवारायला.
हां हां.
स्वतः सगळं.
मग आम्ही देखील तेच करतो ना.
हां.
आम्ही देखील काम करा वाटतंय, आम्ही काम करतो. काम केल्याशिवाय कष्टविना फळ नाही आणि केल्याविना होत नाही.
जेवढं काम केलं तेवढं मला बरं वाटतंय.
बरं, बरं, बरं.
राहत नाही. हां. परळीवाला म्हणते बसून राहा.
हां.
बसून राहिले खुर्चीवर, पाय सुजते.
हां. हां, बरं बरं बरं.
आणि असं फिरलं की अंग मोकळं राहतं.
असं टणटणीत पोरासारखं फिरायचं.
पोरासारखं.
वा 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 वा. ठीक आहे, मग फिरा थोडं.
हां.